वारसा हक्काने मिळालेल्या राजवाड्याची निगा राखता न आल्याने व पुरातन विभागाने तो राजवाडा सरकार जमा केल्याने आबासाहेबांना नाईलाजाने त्याच गावात मिळालेल्या सरकारी जागेवर बंगला बांधून राहावं लागतं. तसा तो बंगला काही खूप मोठा नसतो, तरीही स्वतःच्या तीन मुलांना एक एक खोली कशी मिळेल या हेतूने त्या बंगल्याची बांधणी केलेली असते. तसे आबासाहेब म्हणजे खूपच लोभी माणूस, त्यापेक्षा असं म्हणता येईल महाकवडी चुंबक. पैसा वाचवण्यासाठी त्यांची काहीही करण्याची तयारी. आता हेच पहा ना, देवाला अगरबत्ती दाखवताना देखील ती आठ दिवस पुरावी या उद्देशाने तोडून तोडून लावण्याचा अट्टहास का, तर पैसा वाचावा म्हणून. एकदा लिहिताना पेन तुटला, परंतु नवीन पेनाला विनाकारण पैसा खर्च होईल म्हणून त्यामध्ये अर्धवट उरलेल्या रिफिलने हिशोब पूर्ण केला. हा एकच ब्रश, असं म्हणा ना अँटिक ब्रश, गेली कित्येक वर्ष सांभाळून सांभाळून वापरत आहेत. आयुष्यात पैसा हेच सर्व काही असल्यासारखे त्यांचे जगणे, आणि हेच ते आबासाहेब कासुर्डे पाटील. आज आबासाहेब थकलेत. त्यांची तीन मुले, पहिला विनोद सतत परदेशात विदेशी फिरण्यात मग्न, दुसरा शांताराम नेता म्हणून राजकारणी जगणं,
मी नेता वगैरे काही नाहीये. ज्या समस्या मी समजून घेतल्या.
त्या फक्त ऐकून सोडल्या नाही तर त्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे.
आणि तिसरा नरेश व्यवसायात मग्न. शेवटी राजू नावाचा मित्र पिकनिक म्हणून त्यांच्याच बंगल्यात जायला निघतो व सोबत त्यांना देखील आयुष्याची खरी मजा दाखविण्यासाठी, आनंद देण्यासाठी, खऱ्या अर्थाने जगण्यासाठी घेऊन जायला निघतो. कारण आज त्यांना आयुष्यातील सर्व आनंद मिळणार आहे व एक गोष्ट कळणार आहे, ती म्हणजे आयुष्य जगायचंच राहून गेलं.
बाबा मी राजू.
कोण राजू?
अ, राजू न- तुमच्या मुलाचा मित्र बाबा. नाही ओळखलं? अहो लहानपणी नाही का मी तुमच्याकडे यायचो बाबा?
अरे राजू, कसा आहेस?
कळतं का मी मी यायचो लहानपणी तुमच्याकडे.
हो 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 हो.
हा
कसा आहेस बाळा?
बस अगदी बरं आहे बाबा, तुम्ही कसे आहात?
अरे ठीक आहे, आता वय झालं रे राजा, वय झालं.
हे काय सगळं बाबा वर खाली लावली बटणं तुम्ही?
जाऊ द्या, सुधरत बाळा.
आपल्याला आपल्या बंगल्यावर जायचंय.
बंगल्यावर जायचंय?
हो, तुम्ही येणार का?
चला, त्या निमित्ताने माझं पण बंगला बघणं होईल. खूप दिवसात गेलो नाही आहे मी सुद्धा बंगल्यावर.
ओके.
आबासाहेबांकडे सर्व गोष्टी असतात, मात्र कधी त्यांनी त्याचा उपभोगच घेतलेला नसतो. आयुष्यभर फक्त पैसा कमविण्यामध्ये वेळ घालवल्यामुळे आज वेळ घालवण्यासाठी तोच पैसा काहीही कामाला येत नसतो. फक्त पेट्रोलचे पैसे वाचतील म्हणून आबासाहेब नोकराची सायकल वापरत.
चंद्या, ए चंद्या, आलो रे. जरा ते बोचकं घे, जरा गावी जायचं आपल्याला. अरे काय हे, गाडीत जरा धुतली बितली की नाही जरा?
गार्डनमध्ये फिरण्याचे दिवस असताना गार्डनची निगा राखण्यातच आयुष्य घालवलं.
ए चंद्या, अरे इकडे जरा.
आणि हो, मजुराला त्याने गाळलेल्या घामाचे पैसे मोजावे लागतील म्हणून स्वतःच घाम गाळत पैसा वाचवला.
ए चंद्या, ए चंद्या,
हा बोला मालक.
अरे पाणी दे, पाणी जरा, पाणी.
आयुष्याची शिल्लक शून्य होणार आहे हे माहीत नसल्याने लहान सहान गोष्टींचा हिशोब ठेवत आयुष्य वाया घालवले.
अरे चंद्या, ए चंद्या,
हॅलो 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 मालक बोला.
अरे इकडे.
हा बोला.
अरे जरा ते जुने मला ते कागदपत्र दे जरा.
हा हे घ्या हे घ्या हे घ्या.
अरे काय?
हॅलो.
आयुष्याच्या गाडीचं चाक बंद पडणार हे माहीत असूनही सायकलच्या चाकाची दुरुस्ती करण्यात वेळ घालवला. चौपाटी ही पाहण्याची गोष्ट नसते असा समज करून घेतल्याने आबा कधी इकडे फिरकलेच नव्हते. मात्र आज आग्रहाखातर ते तयार होतात. चौपाटी म्हणजे समुद्राचं खारट पाणी आणि रेती या पलीकडे कधीच विचार न केल्याने आबासाहेब चौपाटीचा आनंद आयुष्यात कधीच घेऊ शकले नाहीत. आज मात्र बच्चे मंडळीच्या आग्रहाखातर चौपाटीची मजा लुटण्यास तयार झाले. खारट पाण्यात अंग भिजून कसली मजा येते असा विचार करणारे आबा आज त्याच पाण्यात भिजण्याची मजा घेण्यात उत्सुक झाले. आता हे पहा ना, या खावाल्याला आहे तसा विकत घेऊ शकणारे आबासाहेब याआधी कधीही दोन रुपयाचं पाकिट विकत घेऊन त्याची चव चाखू शकले नाहीत. मात्र आज लहान मुलांच्या खाण्याच्या आनंदात स्वतःचा आनंद घेत आहेत. एक दिवस याच टांगेवाल्याच्या आजोबांना टांगा विकत घेण्यासाठी यांनीच व्याजाने पैसे दिले होते, परंतु त्या टांग्यात बसण्याचा आनंद त्यांना कधीच घेता आला नाही. आज मात्र लहान मुलांच्या हट्टापायी त्यांना तोच आनंद तारुण्यात घेऊन जात आहे. स्वतःच्या दारात मालकीच्या चार चार गाड्या, परंतु कधीच चालवण्याचा आनंद घेतला नव्हता. मात्र आज त्यांच्या चेहऱ्यावर बघा कसा आनंद ओसंडून वाहतोय.
लहानाचा मोठा झालो सागरा तुझ्या डोळ्या देखत, पण मी मात्र कधी भिजलो नाही. आयुष्याचा आनंद पैशात नसतो, तो मानण्यात असतो. साधं हे देखील समजलो नाही.
आजोबा आजोबा आजोबा, हे बघा, हे काय आहे? हे बघा, हे काय आहे?
काय आहे? हे काय आहे?
व्हॉट्सॲप. व्हॉट्सअप माहित नाही? व्हॉट्सअप मध्ये आपण फोटो, पिक्चर सगळं बघू शकतो. आपण सगळ्यांना पाठवू शकतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ही व्हिडिओ बघा. बाबा बाबा, चला ना आपण मेळाव्यात खेळायला जाऊया.
अरे आता हे काही वय आहे का खेळायचं?
या लाडक्या नातवाने मेळाव्यात जाण्याचा हट्ट धरला आणि त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी मेळावा म्हणजे पैशाचा नाश असे समजणारे आबासाहेब आज मात्र मेळाव्यात जायला देखील तयार झालेत. खरं तर मेळावा म्हणजे पैशाचा चुराडा. या पलीकडे कधीच विचार न करणारे आबासाहेब आज लहान मुलांच्या बरोबरीने मेळाव्यात आयुष्यभराचा आनंद निरागसपणे लुटतायत. बाजूलाच एक टेकडी आणि टेकडीवर मंदिर. आयुष्यात कित्येकदा जाण्याचा फक्त विचारच केला असेल, मात्र आत योग आलाय. त्यामुळे आबासाहेब सर्वांसोबत देवदर्शनाला तिथे पोहोचतायत.
हे देवा, आयुष्य संपता संपता तुझ्या दर्शनाचा योग आला. गावाजवळ असूनही देवा तुझ्याकडे येणं नाही झालं. तसा मी नास्तिक नाही रे देवा, पण पैसा कमवण्याच्या नादात सारं आयुष्य गमावलं. देवा, माझी पत्नी उपचाराविना गेली, पण खर्चापायी दुसरं लग्न न करता तारुण्य असंच संपवलं. तिन्ही मुलांचा विचार करत फक्त पैसा कमवत राहिलो. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी फक्त आणि फक्त झिजलो. मुलांच्या संसाराची काळजी केली, त्यांच्या मुलांची काळजी केली. आता आयुष्य संपून गेल्यावर देवा पश्चातापाची वेळ आली.
आता स्मशान जवळ आल्यावर तुझ्यावर नाराज कसा होऊ? पैसा कमवला पण समाधान नाही, सोनं कमवलं पण लक्ष्मी नाही. चवीचे खायचे दिवस असताना तुळशी माळ गळ्यात घातली आणि चवदार खायचंच राहून गेलं. शरीर वाढलं म्हणून पायी वारी सुद्धा केली, पण आपल्या माणसांशी कसं वागायचं तेच शिकायचं राहून गेलं. क्षणभंगूर आयुष्यात नुसती माया जमवली, पैशाच्या मोहात गुरफटून गेलो. आज राजूमुळे मी एका दिवसात अख्खे आयुष्य जगलो, कारण माझं नुसतं वय वाढलं, मात्र आता उमजलं, जगायचं राहून गेलंय, जगायचं राहून गेलंय.
जीवनात खूप कमवलं, जीवनात खूप कमवलं, वाहत्या पाण्यासारखं नादात त्या प्रवाहाच्या, नादात त्या प्रवाहाच्या, सारं वाहून गेलं. जीवनात खूप कमवलं. मरणाच्या वेशीवरती, मरणाच्या वेशीवरती मला आज हे समजलं, आयुष्य कसं जगायचं, आयुष्य कसं जगायचं, समजायचं राहून गेलं, समजायचं राहून गेलं. जीवनात खूप कमवलं, जीवनात खूप कमवलं. जीवनात खूप कमवलं, जीवनात खूप कमवलं, वाहत्या पाण्यासारखं नादात त्या प्रवाहाच्या, नादात त्या प्रवाहाच्या, सारं वाहून गेलं जीवनात खूप कमवलं. मरणाच्या वेशीवरती, मरणाच्या वेशीवरती मला आज हे समजलं, आयुष्य कसं जगायचं.